हॅलो, बोला ना.
बोला ना. काय म्हणणं आहे तुमचं?
इगतपुरी मतदारसंघ, त्र्यंबक मतदारसंघ हा राखीव असल्याने आदिवासी ठाकूर जमात हे आडनाव ठाकूर जे आडनाव लावलं गेलं, ही ठाकूर जमात आहे, आडनाव नाही. आणि म्हणून आमचा एकच आक्षेप आहे की जे वैभव ठाकूर म्हणून जे स्वतःला ठाकूर समजतात, परंतु ठाकूर आमच्या समाजामध्ये आजपर्यंत तरी माझ्या निदर्शनास आलं की महाराष्ट्र अशा प्रकारचे कोणत्याही ठाकूर आडनावाची जमात नसल्याने आमचं असंच आहे की आम्ही या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्र्याला भेटणार, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जातपाती समितीचे अध्यक्ष यांची आमची भेट घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांची चौकशी करणार आहोत का सत्य काय ते बाहेर आलं पाहिजे. आणि म्हणून ज्या आमच्या ज्या समाजावर अन्याय होता कामा नये की ठाकूर समाजावर कोणी येईल उद्या, कोणी बोगस घुसखोरी जी चालली ती घुसखोरी थांबवण्यासाठी आम्ही संघटनेचे सर्व पदाधिकारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत.
नाव नाम साधर्म्य, नेमकं नाम साधर्म्य काय त्याचं?
त्यांचं असं जे मीडियासमोर जे आलं, पेपरला जे बघितलं वैभव ठाकूर म्हणून त्यांचं नाव आलेलं आहे. परंतु आमचं एकच म्हणणं आहे, घटनेनं अधिकार दिले, लोकशाहीनं अधिकार दिले करून निवडणुकीमध्ये कुणी उभं राहू शकतो. आमचं एकच म्हणणं आहे की अनेक सवलती त्या आमच्या समाजाच्या अनेक सवलती ते या संदर्भात घेतील आणि आमचा समाज त्यापासून दुर्लक्ष होईल. आणि म्हणून आमची एकच मागणी की आमच्या समाजावर अन्याय होता कामा नये, हे बोगस ठाकूर आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.